नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, असं म्हणतात की Kabaddi हा मातीचा, आपल्या मातीचा, आपल्या देशाचा खेळ. आणि इतिहास सांगतो की Kabaddi आजपर्यंत भारत जितके विश्वचषकामध्ये भाग घेतलेला आहे, प्रत्येक विश्वचषक भारताने आपल्याच बाजूने वळवला. मित्रांनो, कबड्डीचा प्रचार आणि प्रसारासाठी जितके मौल्यवान खेळाडू आणि त्यांचं योगदान आहे, तितकंच मौल्यवान काही सोशल मीडिया पेजेसचं आहे योगदान आहे, जेणेकरून त्यांच्या प्रयत्नांमुळे आज Kabaddi घराघरात पोहोचतो. असंच एक पेज ज्याच्याबद्दल मला अभिमानाने सांगायला आवडेल ते आहे Kabaddi 360 आणि Kabaddi 360 marathi. आणि मला आज सांगताना अत्यंत आनंद होतोय की पडद्या मागची असणारी ही लोकं, अनेक लोकं खूप प्रयत्न करून कबड्डीला घराघरात पोहोचवतात. त्याच्यापैकी एक अर्थात Kabaddi 360चे ॲडमिन श्री Smitil Patil सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, Kabaddi आता आपण असं म्हणलं की मातीचा खेळ आहे, तर आपण तुमच्या थ्री सिक्स्टीकडे येणारच आहोत, पण मला सांगा की कबड्डीचं बेसिक तुमचं इंट्रोडक्शन कसं?
बरं. तर माझ्या घरात बॅकग्राऊंड हे कबड्डीचंच होतं. माझे वडील, माझे काका हे सगळे Kabaddi खेळाडू, एक गावात Kabaddi खेळाडू म्हणत होते. ते वरच्या लेवलला Kabaddi खेळले. ते एक रक्तात Kabaddi बोलतात, ते रक्तात Kabaddi होती. मी ग्रॅज्युएशन केलं B S C I T आणि Kabaddi खेळायला फक्त फिटनेस म्हणून गेलो आणि मी खेळ चांगला खेळत गेलो आणि मी Kabaddi खेळाडू झालो. म्हणजे मी शिक्षण केलेलं आहे, मी मास्टर्स केलेलं आहे कम्प्युटर ॲप्लिकेशन, मी एम बी ए केलेलं आहे स्पोर्ट्स मॅनेजमेंट. पण हे करता करता मी Kabaddi खेळ खेळलो सुद्धा. म्हणजे मी Kabaddi खेळताना हे सर्व केलेलं आहे असं.
बरोबर
तर मी दोन हजार पंधरापासून Kabaddi खेळायला लागलो आणि मी वरच्या लेवलला खूप चांगल्या पद्धतीने Kabaddi खेळलो. मी रायगड जिल्ह्यामधून Kabaddi खेळलो. मी मुंबई पोर्ट ट्रस्ट या टीमकडून Kabaddi खेळलेलो आहे. तसेच B M C Mumbai municipal corporation या टीमकडून सुद्धा Kabaddi खेळलेलो आहे. तर एक रक्तात Kabaddi होती म्हणून खेळ चालू केलेला आहे.
बरोबर आहे. जसं तुम्ही म्हणालात रक्तात Kabaddi होती, खेळ सुरू केला आणि खेळतानाचा एक आनंद नक्कीच वेगळा असणार आहे.
येस, हां, अगदी बरोबर.
बरोबर आहे. तुमच्या खेळण्याचे जे डेज आहेत त्याच्यापैकी एखादी सर्वात अविस्मरणीय तुमची कुठली आठवण आहे का?
अविस्मरणीय म्हणजे मी जेव्हा सुद्धा कबड्डीच्या मैदानावर उतरायचो, माझे आजोबा, आईचे वडील हे सुद्धा महाराष्ट्र पोलीसचे कर्णधार होते. तर नेहमी त्यांना स्मरून, माझ्या वडिलांना स्मरून मी Kabaddi खेळायचो. आणि असे अनेक स्पर्धा आहेत जिथे मी चांगल्या पद्धतीचा खेळ केलेला आहे. म्हणजे व्यावसायिक टुर्नामेंट व्हायच्या किंवा जिल्ह्यासाठी खेळायचो. तर अनेक असं एक प्रसंग नाही आहे की जिथे मला अ- अविस्मरणीय, पण अनेक प्रसंग आहेत. कारण की मी प्रत्येक मॅच तेवढ्याच जिद्दीने खेळायचो आणि प्रत्येक रेड ही त्याच जिद्दीने मारायचो.
बरोबर आहे. आता आपण Kabaddi खेळत होता, इतके वर्ष Kabaddi खेळामध्ये आतमध्ये ऍक्टिव्ह इन्व्हॉल्व्ह होता, मग त्याच्यानंतर कुठेतरी एक वेळ आली असेल जेव्हा तुम्ही विचार केला असेल की आता Kabaddi आपण घराघरात पोहोचवण्यासाठी आपण खेळ थांबवावा आणि एका दुसऱ्या माध्यमातून यावं, ती वेळ कुठली होती?
बरोबर, अगदी बरोबर. तर जेव्हा लॉकडाऊनमध्ये Kabaddi बंद होतं तेव्हा माझा मित्र, माझा सहकारी, Kabaddi 360चा मेन ॲडमिन सोहन बोरकर याच्या कॉन्टॅक्टमध्ये मी आलो आणि सोहननी मला त्याच्यासोबत Kabaddi थ्री सिक्स्टीच्या या जर्नीमध्ये घेतलं.
हम्म
म्हणजे आम्ही एक नॉर्मल फॅन म्हणून मी त्याच्याशी बोलत होतो, पण नंतर त्याच्याशी चांगली ओळख झाली आणि एक मी स्वतः एक मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन केलं, त्यामुळे I T आणि जे काही सोशल मीडिया वगैरे होते या या क्षेत्राशी माझी आवड होती की मला हे करायला खूप आवडायचं.
हम्म.
त्या त्यामुळे मी सोहनसोबत जॉईन झालो या Kabaddi थ्री सिक्स्टीच्या प्रवासात आणि तेव्हापासून मी जेवढं आम्ही करतोय क कबड्डीसाठी, एक फक्त रक्तात Kabaddi आहे आणि ती आपण कशा पद्धतीने जोपासू शकतो यासाठी आम्ही काम करतो.
नक्कीच. आणि तुमचं काम खरंच खूप उल्लेखनीय आहे, कारण एका पेजचा इम्पॅक्ट आज फक्त भारतातच नाही, फक्त महाराष्ट्रातच नाही, तर जगभरात झालेला आहे.
अगदी भाऊ,
जगभरात जेही Kabaddi खेळतात ते तुमच्या पेजकडे रेफर करतात की कबड्डीचे लेटेस्ट अपडेट्स काय आहेत, बरोबर.
अगदी अगदी.
पण आता हे करता करता तुम्ही जसं म्हटलं की Kabaddi रक्तात आहे, नक्कीच आहे, पण आधी खेळत होता तेव्हा फुल टाइम खेळणं एक झालं, आणि याच्यानंतर जेव्हा तुम्ही पेजला जॉईन झाला तेव्हा तुम्ही फुल टाइम करत नव्हता, तर एक आपला सोबतचा व्यवसाय किंवा सोबतची नोकरी सांभाळता सांभाळता हे करणं किती अवघड होतं.
हां, बरं, हां, बरोबर. कसं आहे, आता काही क्षण असे असतात की जेव्हा जी बा बातमी आमच्याकडे येते, जेव्हा जी माहिती आमच्याकडे येते ती त्या क्षणाला जर पडली, म्हणजे आपण पहिली माहिती टाक टाकायला हवी, ती ज्या क्षणाला पडेल त्या तो वेळ अगदी महत्त्वाचा असतो. अगदी म्हणजे एक उदाहरण दिलं की भारतीय भारताचा संघ अनाऊन्स झाला, हा आपण लवकरात लवकर कसा टाकू शकतो याकरिता आपण काय बाकीचं काम करू हे महत्त्वाचं नाही.
हम्म. बरोबर
महत्त्वाचं आहे की आपण Kabaddi थ्री सिक्स्टी म्हणजे आपल्या या कामासाठी वेळ देऊन तो तयार करून आपण तो पहिले पोस्ट करावा.
बरोबर आहे.
हे खूप ॲडजस्टमेंट आहे की आपलं बा बाकी महत्त्वाचं काम सोडून आपण या गोष्टीकडे लक्ष, आणि याच्यासाठी एक आवड असणं किंवा म्हणजे बोलतात ना की नाही आपलं स्वतःची वस्तू आहे ती, म्हणजे आपल्या या ते जर नाही केलं तर आपल्या मनाला शांती लाभणार नाही आणि ती शांती लाभण्यासाठी म्हणजे जसं सलमान खान बोलतो की किक नाही मिला, ती किक भेटते म्हणून आम्ही हे करतो.
हम्म हम्म. हा, <laughs> क्या बात आहे. आणि अगदी जसं तुम्ही म्हणलात की आवड, मी म्हणेन फक्त आवडने काही होत नाही, त्याला वेळ लागतो.
वेळ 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 आणि वेळ लागतो.
वेळ आणि वेळ दोन्ही, वेळ काढावा लागतो आणि वेळ रक्तात असायला पाहिजे.
अगदी बरोबर.
तर ते वेळ तुमच्याकडे होतं आणि वेळ तुम्ही काढलात, म्हणूनच तुम्ही या क्षेत्रामध्ये पूर्णपणे येऊ शकलात.
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
परंतु लोकांना आज दिसताना एकशे सत्तावीस हजार फॉलोअर्स, एक लाख सत्तावीस हजार फॉलोअर्स दिसतात, हे सगळं दिसतं, पण त्याच्या मागची मेहनत दिसत नाही.
मेहनत नाही.
तर एकदा Kabaddi थ्री सिक्स्टी आणि तुमच्या पेजची किती मेहनत आहे या माध्यमातून तुम्ही लोकांना सांगाल का?
सो दोन हजार सोळा साली जेव्हा Kabaddi विश्वचषक चालू होता तेव्हा सोहन बोरकर यांनी Kabaddi थ्री सिक्स्टी हे पेज चालू केलं आणि तो स्वतः Kabaddi खेळाडू नाही, पण तो एक वेडा कबड्डीचा फॅन आहे आणि त्या तो माहिती घ्यायचा, तो पोस्ट करायचा. तो एक पेशाने नोकरी करतो, पण त्या ऑफिसमध्ये असून सुद्धा तो कबड्डीसाठी वेळ देतो, खूप वेळ देतो, खूप वेळ देतो. म्हणजे स्वतःचं लाईफ तो बाजूला ठेवून याच्यासाठी खूप टाईम देतो आणि त्याची मेहनत या पेजसाठी अमाफ आहे, अमाफ आहे, म्हणजे त्याला तोड नाही असं मी बोलेन. सो त्यांनी चालू केली, मी त्याला काही काळानंतर जॉईन केलं. सो वेळ असा आहे की आम्ही अक्षरशः जेव्हा Pro kabaddi चं ऑप्शन असतं तर Pro kabaddi चे पेज आम्हाला जे ॲडमिन्स आहेत टीमचे ते आम्हाला मेसेज करतात की बाबा या प्लेअरचा आम्हाला फोटो द्या. आमची आमचं मेहनत एवढी आहे, सोहनची मेहनत एवढी आहे की जो प्लेअरचं नाव माहिती नसेल त्या प्लेअरचा I D शोधून काढणार, त्याचा फोटो शोधून काढणार, तरच पोस्ट करणार. आणि अक्षरशः पेज आम्हाला मेसेज करणार की भाई इसका फोटो दे दे, तो आम्ही त्यांना फोटो करतो आणि मग ते पोस्ट बनवतात. एवढं आमचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे. याच्यासाठी लागते मेहनत आणि ती करतच ती जी मेहनत आहे त्याचं फळ आम्हाला मिळत गेलं.
बरोबर आहे, प्रश्नच नाही.
हळूहळू हळू आमचे फॉलोअर्स वाढत गेले. आणि जसं आता अगोदर Instagramवरती रील्सचा प्रकार नव्हता, आम्ही माहितीच द्यायचो फक्त, म्हणजे प्रत्येक टुर्नामेंटची टुर्नामेंटमध्ये कोण जिंकलं काय जिंकलं जशी आहे ती माहिती देऊनच लोकांपर्यंत Kabaddi डायरेक्टली सध्या पोचत नाही, ती आम्ही पोचवायचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म बरोबर.
जसं की क्रिकेटची कुठलीही मॅच आपण टी व्हीवरती लाईव्ह बघू शकतो, तशी अगोदर आत्ता Kabaddi कुठे यूट्यूबवर लाईव्ह येते पण अगोदर येत नव्हती, तेव्हा त्या काळात आम्ही ही माहिती पोचवायचो.
हो.
आणि आत्ता लोकांना आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे, म्हणजे लोक यूट्यूबला बघतात पण कुठल्या प्लेअरने किती पॉईंट मारले हे आम्ही काढतो. म्हणजे एक उदाहरण देतो, मेहनत काय करावं लागतं. एशियन Kabaddi चॅम्पियनशिप यूट्यूबवरती लाईव्ह होती. मी अक्षरशः मी नोकरीला होतो, कामावरती होतो, मी सांगितलं माझं डोकं दुखतं, मी एका रूममध्ये जाऊन बसलो, मॅच बघत बघत प्लेअरचे स्कोरिंग काढत बसलो, म्हणजे प्लेअरचे स्कोअर काढले. आणि ही वेगळी माहिती आम्ही बाकी सगळ्यांपेक्षा वेगळी लोकांना दिली. आणि त्या म्हणजे ती जी मेहनत वेळ आम्ही देतो ना, त्यामुळेच Kabaddi three sixty आज खूप जास्त झालेला आहे. आणि सोहन, मी आणि आकाश कडव आमचा मित्र जो Kabaddi three sixty marathi बघतो, यांची खूप मेहनत आहे याच्या पाठी, वेळ देतो आम्ही आणि ती जी मेहनत आम्ही करतो त्याचंच फळ आम्हाला मिळालेलं आहे.
नक्कीच नक्कीच तुम्हाला फळ मिळालंय आणि तुमचं तुमचं यश याच्यातच नाही की फॉलोअर्स वाढले, तुमचं यश याच्यात आहे की आज घराघरात कबड्डीच्या खेळाडूंना लोक ओळख.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
बरोबर. परंतु आता ज्या काळी तुम्ही म्हटलात की युट्यूबवरही मॅचेस येत नव्हत्या, त्या काळी तुम्ही माहिती काढायचात, ती माहिती काढणं किती आव्हानात्मक होतं?
अगदी ब अगदी बरोबर. आव्हानात्मक म्हणजे कसं आहे, जो खेळाडू आहे त्यांना आम्ही मेसेज करायचो, दादा तुम स्कोअर काय होता मॅचचा, किती पॉईंटनी तुम्ही जिंकलात, आता पुढे कोण आहे तुम्हाला, लॉट्स काय आहे, लॉट द्या आम्हाला, हे सगळं.
हा हा
आता लॉट घेणार, कबड्डीचं नॉलेज आहे, लॉट घेणार तर कोण जिंकलं, कसं जिंकलं, मॅच झाली की आम्ही दो एकाच तास अर्ध्या तासाच्या नॉकआउटचं शेड्यूल बनवतो, लीग स्टेज झालं की, का तर कबड्डीचं नॉलेज आहे आम्हाला, कोण कोणाशी खेळेल, कसं खेळेल, हे सगळं मेसेज करणं किंवा माहिती गोळा करणं हे सुरुवातीला आव्हानात्मक होतं. पण काही काळाने असं झालं की आम्ही त्या क्षेत्रात आहोत तर लोक आम्हाला स्वतःहून माहिती द्यायला लागले, असं आहे. तो पहिले मेहनत आणि आत्ता सुद्धा मेहनत करायलाच लागते, कारण की काही स्पर्धा अशा असतात जिथे ज्यांच्या माहिती भेटत नाही, त्या कव्हर केल्या जात नाही, ती आम्ही कव्हर करायचे प्रयत्न करतो.
बरोबर. बरोबर आहे. मी तर म्हणेन की आज तुमच्यावरती एक वाढलेलं जबाबदारी आणि दडपण आहे की आधी जेव्हा तुम्ही करायचा, जेव्हा फॉलोअर्स कमी होते, रीच नव्हता, तेव्हा कुठे हे दडपण नव्हतं की तुम्ही द्यायची ती माहिती देऊ शकत होता.
अगदी बरोबर. हो हो
आज तुम्हाला ऑथेंटिक माहिती द्यायची आहे, कारण तुमचा जसं क्रिकेटसाठी क्रिकबज हा एक रिलायबल सोर्स आहे, तशा प्रकारे कबड्डीसाठी Kabaddi 360 हे आहे.
बरोबर, अगदी बरोबर. हो. Kabaddi 360 जे अगोदर आम्ही माहिती टाकायचो, काही काही माहिती आमच्याकडून चुका चुका माणसांकडून होतात, चुका आमच्याकडून होतात.
हम्म.
तर आम्हाला अक्षरशः असं आहे की आम्हाला धमक्या पण आल्या आहेत की आम्ही तुम्हाला कोर्टात घेऊ, आम्ही तुमच्यावरती पोलीस केस करू की तुम्ही चुकीची माहिती दिली, असं सुद्धा आलेलं आहे. पण आम्ही असं आहोत, आता सोहनचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे ऑफिशियल लेटर आल्याशिवाय आपण माहिती टाकायची नाही आणि ऑफिशियल लेटर आम्हाला काही मिनिटात येऊन जातात.
हम्म.
त्यामुळे जे काही आमच्या पेजवरती असतं आत्ता हे एक ऑफिशियल माहिती असल्याशिवाय आम्ही ती पोस्ट करत नाही. त्यामुळे दडपण आहेच की चूक जरासं काही चुकीचं पडलं की आपल्या लोक शिव्या देतात किंवा आपल्यावर कारवाई करायला बघतात, असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बऱ्याचदा असं खूप कारवाई करण्याचे हे आलेले आहेत. एक महत्त्वाचं आहे की इन सोशल मीडियावरती कॉपीराईट हा महत्त्वाचा विषय आहे, त्याची आम्ही काळजी भरपूर घेतो, कारण की एवढे मोठे फॉलोअर्स आहेत आणि एवढं मोठं पेज घालवणं हे खूप अवघड आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे कॉपीराईट्स आणि ऑफिशियल माहिती टाकायचा आमचा शंभर टक्के प्रयत्न असतो.
प्रयत्न असतो आणि त्याच्यात तुम्ही यशस्वी आहात, यशस्वी आहात आणि पुढेही होणार, याच्यात कुठलाच वाद नाही.
हम्म. नक्कीच नक्कीच.
बरोबर. तुम्ही मगाशी बोलताना बोललात Pro kabaddi league P K L किती मोठं गेम चेंजर ठरलंय पी के एल कबड्डीसाठी.
पी के एल म्हणायला गेलात तर कबड्डीला जे खालचे दिवस होते ते वरचे दिवस Pro कबड्डीने दाखवले.
हम्म.
म्हणजे अक्षरशः kabaddi खेळाडूंचं आयुष्य Pro कबड्डीने बदललं.
बरोबर.
म्हणजे अगोदरचे खेळाडू असे होते की अगोदर कबड्डीमध्ये नोकऱ्या जास्त होत्या, म्हणजे काही बँक्स घ्यायच्या, रेल्वे, पोलीस, पोस्ट, बँक, भरपूर साऱ्या बँक, म्हणजे जवळजवळ पाच सहा बँक परमनंट जॉब द्यायच्या, किंवा काही काही बेस्ट वगैरे याच्यामध्ये माझगाव डॉक मुंबईमध्ये झालं असे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
पण आत्ता कबड्डीमध्ये नोकऱ्या खूप कमी झालेल्या आहेत. पण Pro कबड्डीने खेळाडूंना वाचवलेलं आहे आणि खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म दिला की आपल्याला आयुष्यात काय करायचं तर Pro kabaddi खेळायचं.
हम्म.
अगोदर आयुष्यात एवढंच होतं की मला महाराष्ट्र खेळायचं, मला इंडिया खेळायचं, पण आता खेळाडूचं पहिलं लक्ष असतं की मला Pro kabaddi खेळायचं.
हम्म.
सो Pro कबड्डीने कबड्डीला सोन्याचे दिवस दाखवलेत, सुवर्णयुग आणले कबड्डीत, असा विषय आहे.
बरोबर. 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 कुठेतरी जे अनेक खेळाडू होते जे पुढच्या भीतीने की मला कदाचित नोकरी लागेल की नाही, या सर्व लोकांना परत खेळाकडे खेचून आणलेलं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. काही काही खेळाडू होते ज्यांनी kabaddi सोडलेली, ते परत क kabaddi खेळाकडे आले आणि ते त्यांनी Pro कबड्डीतून आपलं नाव गाजवलं. उदाहरण आहे मनप्रीत सिंग सर, पंजाबचे आहेत, जे भारत आता हरियाणा स्टीलरचे आमचे कोच आहेत. त्यांनी Kabaddi सोडलेली, पण ते कबड्डीत पुन्हा आले. त्यांनी Pro kabaddi लीग तिसरा सीझन पटना पायरेट्सला जिंकून दिला आणि ते आता एक यशस्वी कोच आहेत प्रो कबड्डीतले.
हम्म, हम्म, हम्म.
सो ज्यांनी Kabaddi सोडलेली ते परत, हे हे एक मी उदाहरण दिलं.
बरोबर आहे.
महाराष्ट्रातले सुद्धा असे अनेक खेळाडू आहेत ज्यांनी Kabaddi सोडलेली पण ते परत आले कबड्डीत. आणि जो Kabaddi खेळाडू लहान खेळाडू आहे तो एकच विचार करतो की मला मोठा होऊन Pro kabaddi खेळायचं.
बरोबर.
त्यामुळे प्रो कबड्डीने कबड्डीला खूप सुवर्ण दिवस आणलेले आहेत या देशात.
अर्थातच Pro kabaddi आणि Kabaddi 360 या दोन्ही प्लॅटफॉर्म्समुळे Kabaddi घराघरातही पोहोचलं आणि Kabaddi खेळाडूंचंही जे बळ आहे ते वाढलं असं नक्की म्हणेन.
अगदी बरोबर.
अ, मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की अ, सर फक्त एक क्रीडाप्रेमी नाही आहेत, तर ते Pro kabaddi लीगची हरियाणा स्टीलर्स, आपण त्यांचा आता अटायरही पाहतोय, हरियाणा स्टीलर्स हा जो संघ आहे त्याचे ते स्काउटिंग करतात, त्याचा अनालिसिस करतात, अनालिस्ट म्हणून आहेत. तर सर, हा प्रवास कसा होता तुमचा?
सर, मी स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए केलेलं, तर मला एकच आयुष्यात ध्येय होतं की प्रो कबड्डीसाठी का आपल्याला काम करायचं.
ओके.
सीझन नऊमध्ये हरियाणा स्टीलरच्या वर्कलोड मॅनेजर म्हणून मी काम केलं.
हम्म.
जे प्लेयर्सचं वर्कलोड असतं ते कॅल्क्युलेट करून ते हे करायचं. सो त्याच्यानंतर मी हरियाणा स्टीलर्सशी निगडीत होतो सीझन दहापर्यंत स्काउटिंगसाठीच ॲज अ आउटसोर्स स्काउटिंग.
हम्म.
पण आता त्यांनी मला पूर्ण मॅनेजमेंटमध्ये घेतलेलं आहे आणि मी त्यांच्यासाठी स्काउट, ॲनालिस्ट आणि ऑपरेशन्स जे असतात त्याच्यासाठी काम करतो. सो हा प्रवास खूप खडतर होता. मी त्याच्यासाठी खूप स्ट्रगल केलं.
हम्म.
असं नाही की मी पैशाची कमी होती, गरज होती, पण नाही, आपल्याला जिथे काम करायचं आहे तेच ध्येय ठेवून मी तिथे आज जॉईन झालेलो आहे.
हम्म. बरोबर आहे. कुठेतरी तरी तुमचा जो वेळ आहे, वेळ आणि प्रामाणिक मेहनत, एफर्ट ज्याला आपण म्हणतो, त्याचा हा फळ तुम्हाला आज मिळाला.
अगदी बरोबर. अगदी हो, नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे. नक्कीच. अ, मला एक सांगा सर की अ, आता या माध्यमातून अनेक कबड्डीचे युवा खेळाडू असे असतील जे बघत असतील, तुम्ही स्काउटिंग करता तर एखादा प्लेअर, एखादा स्काउट जेव्हा प्लेअरकडे जातात त्याच्या नकळत जातात अर्थातच, तर एखाद्या Pro kabaddi लीगचा किंवा कुठल्याही संघामध्ये सिलेक्ट होताना खेळाडूंनी कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
अगदी हां, अगदी बरोबर. खेळाडू जे छोट्या छोट्या लेवलला खेळतात ना त्या ठिकाणी सुद्धा स्काउट आता पोचलेले आहेत. म्हणजे तुमची लोकल डिस्ट्रिक्ट लेवलची जरी टुर्नामेंट होत असेल ना तरी तिथे स्काउट यांचं लक्ष असतं. तुमचं ध्येय असंच पाहिजे की जी काही मी टुर्नामेंट करतो, खेळतोय, तिथे मी माझा शंभर टक्के परफॉर्मन्स दिला पाहिजे. आणि ही शंभर टक्के परफॉर्मन्स तुमचा जे जेव्हा येईल जेव्हा तुम्ही ग्राउंडवरती मेहनत कराल.
हम्म.
जे तुम्ही लहान मेहनत मेहनत कराल ना, तुम्हाला एक शब्द सांगतो, जे जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढं मोठं फळ तुम्हाला मिळेल. आणि अगदी छोट्याशा छोट्या स्पर्धा या स्काउटकडून आजकाल कव्हर केल्या जातात. आणि जिथे तुम्ही मोठ्या मोठ्या स्पर्धा प्लेअर खेळतात, म्हणजे राज्य अजिंक्यपद झाली किंवा जिल्हा अजिंक्यपद झाली, तिथे प्लेअरचे स्किल्स काय आहेत, प्लेअरची बॉडी लँग्वेज किती आहे, आणि एक महत्त्वाचा पार्ट आहे प्लेअरचं ॲटिट्यूड कसा आहे, प्लेअरचं वागणं कसं आहे, म्हणजे ग्राउंडवरती प्लेअर कसा होतो, या याकडे सुद्धा प्ले स्काउटचं लक्ष असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग शॉर्टलिस्ट करून जो चांगला असतो त्याला एन वाय पी म्हणून संघात घेतलं आणि एन वाय पी एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला तुमचं मोठ्या लेवलला खेळ दाखवायची गरज नाही. तुम्ही छोट्या लेवलला दाखवा, जिथे दाखवताय जिथे तुम्हाला संधी भेटते तिथे तुम्ही तुमचं शंभर टक्के परफॉर्मन्स आहे, तुम्हाला Pro kabaddi टीम नक्कीच चान्स देणार.
हम्म. नक्कीच घेणार. बरोबर आहे. हा संदेश माझ्या मते प्रत्येक Kabaddi खेळाडूने आवर्जून ऐकावा आणि तो फॉलो करावा. बरोबर आहे. सर, आता आपण जेव्हा थोडा विषयांतर करतोय सर, क्रिकेटचा आपण एक वर्ल्ड कप जिंकला, खूप सेलिब्रेशन केलं, जिंकल्याचा आनंद आहे, सेलिब्रेशनचाही आनंद आहे.
अगदी बरोबर, अगदी आनंद आहे.
त्याच्या एका बाजूला कबड्डीचा जो आपला संघ आहे तो एकही विश्वचषक हरला नाहीये.
अगदी बरोबर,
प्रत्येक विश्वचषकाकडे गोल्ड आपल्याकडे, आपण वर्ल्ड चॅम्पियन्स आहोत.
अगदी बरोबर,
तरी सुद्धा कबड्डीकडे जो प्रेक्षक वर्ग आहे, ज्यांना वेड आहे कबड्डीचं किंवा आत्ता जे तुमचा पेज पाहून येत आहेत ती लोक येत आहेत, तर या माध्यमातून रसिकांना आणि म्हणजे प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल की आपल्या Kabaddi संघाकडे का बघा?
हम्म अगदी बरोबर. Kabaddi Kabaddi कसं आहे, जेव्हा पहिले दोन विश्वचषक झाले दोन हजार सहा पाच आणि दोन हजार सात साली मुंबई आणि एक पनवेल रायगड इथे झालेलं, त्यावेळी कबड्डीला चांगले दिवस नव्हते. म्हणजे Kabaddi जेवढी फॉलो केली जात नव्हती फॅनकडून, तेव्हा विश्वचषक जिंकला. मी स्वतः दोन हजार सातला वर्ल्ड कपच्या वेळी तिथे होतो. मला आठवते भारतीय वर्ल्ड कप संघ वर्ल्ड कप जिंकला, तिथे ग्राउंडमध्ये त्यांनी सेलिब्रेशन केलं थोडंसं आणि नंतर अक्षरशः खेळाडू ट्रॉफी घेऊन चालत जात होते हॉटेलला. म्हणजे एवढं कबड्डीचे साधे दिवस होते. पण जो दोन हजार सोळाचा वर्ल्ड कप झाला, जेव्हा Pro kabaddi होती, तो एक मोठ्या लेवलवरती वर्ल्ड कप झाला, तो जिंकला भारताने.
हो.
जेव्हा तेव्हा भारत साऊथ ऑफ साऊथ कोरियाकडून हारलेला, पण त्यानंतर जाऊन भारत वर्ल्ड कप जिंकला. तेव्हा सेलिब्रेशन करायला से सोशल मीडिया एवढं स्ट्रॉंग नव्हतं.
हम्म.
म्हणजे आम्ही कव्हर करायचा प्रयत्न केलेला तेव्हा सोहननी, पण तेव्हा स्ट्रॉंग नव्हतं.
हम्म, हम्म,
तेव्हा लोकांपर्यंत Kabaddi फक्त टी व्हीवरून प्रो कबड्डीद्वारे पोचत होती.
हम्म.
तो वर्ल्ड कप लाईव्ह पहिलाच वर्ल्ड कप होता जो टी व्हीवरती लाईव्ह झाला.
हम्म, हम्म.
सो आत्ता माझं आव्हान असं आहे की Kabaddi वर्ल्ड कप होत नाही, पण एशियन गेम्स वगैरे यावेळी जे होतात, तुम्ही जो संघाला सपोर्ट करताय तसंच तुम्ही करत राहा.
हम्म.
जे एशियन गेम्स यावर्षी गोल्ड मेडल आपण पुन्हा जिंकलं एक दोन हजार अठरा साली सालानंतर हारून, तेव्हा जो संघाला सपोर्ट मिळाला तोच सपोर्ट तुम्ही कायम करत राहा.
हो.
आम्ही तुमच्यापर्यंत माहिती नेहमीच पोचवत जाऊ जे काय असेल ते. Kabaddi फॅन आत्ताच्या सिच्युएशनला खूप चांगले आहेत, पण जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये तालुक्या तालुक्यांमध्ये असं असतं की माझा खेळाडू खेळला नाही, त्याचा खेळाडू खेळला नाही.
हम्म. हम्म, हम्म.
हे न करता आपण भारतासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी राज्यासाठी विचार करूनच आपण खेळ Kabaddi खेळायला सपोर्ट करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर. अगदी अगदी योग्य असा संदेश सरांनी दिलेला आहे. सर, खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. खरं तर हे चर्चासत्र थांबावं अशी अजिबात इच्छा नाहीये, वेळेअभावी ते आपल्याला थांबावं लागतंय.
हो हो.
फक्त एक शेवटचा जर तुमच्याकडनं माझी विनंती असेल की तुम्हाला या माध्यमातून, जसं तुम्ही म्हणालात की काही लोकांचे आभार मानायचे आहेत की ज्यांच्यामुळे आज तुम्ही इथे आलात, तर या माध्यमातून त्यांच्याबद्दल काय?
तर मी दोन लोकांचे या ठिकाणी आभार मानायला लागेल. म्हणजे ऑफकोर्स Kabaddi three sixty मला ज्यांनी आणलं असे सोहन बोरकर याचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि आकाश कडव माझा पार्टनर याचेसुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो की आमच्या तिघांच्या बॉन्डिंगमुळे, आमच्या तिघांच्या मेहनतीमुळे आम्ही खूप हे लोकांपर्यंत पोचवायचं काम करतोय आणि Kabaddi three sixty नेहमीच हे करत राहील हे मी तुम्हाला शब्द देतो. आणि दुसरं ऑप्शन, दुसरं मला आभार मानायचे आहेत ते म्हणजे मी एक kabaddi खेळाडू जिल्ह्यात खेळत होतो, परंतु वरच्या लेवलला जेव्हा इंडस्ट्रियल लेवलला मी गेलो पहिल्या काही सामन्यांमध्ये मला अपयश आलं. पण माझे कोच आहेत ॲडव्होकेट प्रथमेश पाटील, जे रायगड जिल्ह्याचे सर काय, त्यांनी मला एका सामन्याच्या अगोदर सांगितलं, जर तू आज जोरात खेळलाच नाही, जर तू आज तुझ्या शंभर टक्के दिलंच नाही तर तुझं kabaddi फक्त जिल्ह्यापुरतं मर्यादित राहील. हे त्यांचे शब्द आहेत. त्यांनी मला मोटिवेट केलं त्यावेळी आणि ते मी मॅच खूप जोरात खेळलो आणि त्याच्यानंतर माझं करिअर खूप वाढत गेलं कबड्डीमध्ये. म्हणजे जेव्हा मी एक जिल्ह्यातल्या टीममधून खेळायला आलेलो इंडस्ट्रियल लेवल, आणि ते त्यांचं जे मोटिवेशन होतं त्यांनी मला मोटिवेट केलं आणि त्यांनी मला या kabaddi क्षेत्रात ग्रो व्हायला खूप मदत केली. तर त्यांचं मी आभार या ठिकाणी मानतो. आणि तसेच अनेक असे माझे गुरु आहेत, Savalaram Patil sir, Suryakant Thakur sir, Ashish Mhatre sir, Chhatrapati पुरस्कार हे दोन, यांच्यामुळे सुद्धा मी आज इथे आहे असं मी मानतो. तर आणि सर्वात जास्त आभार मानायचे ते माझे आईचे, जिनी मला kabaddi खेळासाठी कधीच नाही नाही म्हटलं, जा खेळ जिंकून ये पण तुझी मेहनत ठेव, हे आईचे शब्द मला नेहमी असायचे आणि आईचे आभार खूप आहेत. आणि माझ्या भावानी म्हणजे अगदी अक्षरशः मी रात्री कितीही वाजता खेळून आलो, मला रात्री घ्यायला येणं किंवा मला माझं कुठे लागलं मला तर मला बर्फ आणून देणं, बाम लावणं, मला मालिश करणं, हे त्यांनी या दोघांचे मी आभार कधीच विसरू शकत नाही. आणि जर या गडबडीत कोणाचे नाव राहिले असतील तर मला क्षमा करा, पण सगळ्यांचं योगदान आहे तेवढं.
येस सर. सर खरंच तुमचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे आणि तुम्ही सगळेजण आज कबड्डीला एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवा आणि आम्हा सर्वांची, सर्व प्रेक्षकांची हीच अपेक्षा असेल की तुम्ही कबड्डीला परमोच्च शिखरापर्यंत न्यावं आणि त्यासाठी आम्ही सर्व तुम्हाला लागेल तो सपोर्ट कायम द्यायला तयार असू.
धन्यवाद, धन्यवाद सर.